चांदोली अभयारण्यग्रस्तांच्या घरबांधणी अनुदानासाठी शासनाकडून 4 कोटी 10 लाख रुपयांचा निधी प्राप्त झाल्याची माहिती श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी दिली. चांदोली अभयारण्यग्रस्तांनी जिल्हा वनविभागाच्या कार्यालयासमोर 45 दिवस ठिय्या आंदोलन केलं होतं. शाहूवाडी तालुक्यातील 4 ते 5 गावांचं चांदोली अभयारण्यामुळे पुनर्वसन झालंय. त्यांचं पुनर्वसन Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात झालंय. शासनानं अद्याप त्यांना घर बांधणीसाठी अनुदान आणि जमिनीचं वाटप केलेलं नव्हतं. त्यासाठी चांदोली अभयारण्यग्रस्तांनी जिल्हा वनविभागाच्या कार्यालयासमोर 1.5 महिना ठिय्या आंदोलन केलं होतं. शासनानं त्यांना 4 कोटी 10 लाख रुपयांचं अनुदान दिलंय, अशी माहिती श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी दिली. शासनानं दिलेलं हे अनुदान तुटपुंजं असून त्यामध्ये सर्व लाभार्थ्यांना अनुदान वाटप करता येणार नाही. त्यामुळं 51,400 रुपये प्रत्येक खातेदाराला वाटप करायचं ठरलंय. एकूण 917 खातेदारांना 1.5 लाख रुपयांप्रमाणे 14 कोटी रुपये अनुदानाची आवश्यकता आहे. शेतजमिनीचं सुद्धा वाटप झालेलं नाही. 917 खातेदारांपैकी 30% खातेदारांची संकलन दुरुस्ती बाकी आहे. शासनानं सर्व पात्र कुटुंबांना तातडीनं अनुदान मंजूर करावं आणि शेतजमिनींचं वाटप करावं, अशी मागणी अभयारण्यग्रस्तांमधून होत आहे.